गेल्या अकरा वर्षात देशात प्रगतीचे पर्व सुरू झालं आहे. वेगवेगळ्या राज्यात स्थानिक साधन संपत्तीतून त्या त्या राज्याची आर्थिक, सांस्कृतिक प्रगती होतीये. महिला सक्षमीकरण सुरू आहे. क्रीडा, पर्यटन क्षेत्राची उन्नती होतीये. पर्यावरण रक्षणासाठी जनजागृती होतीये. वेगवेगळ्या राज्यांचा ब्रँड विकसित होतोय. त्यामुळे अर्थप्राप्ती आणि प्रगतीचं पाऊल पुढे पडत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. कोल्हापुरातील लाईन बाजारमध्ये भाजपाच्या वतीने पंतप्रधान मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाचं आयोजन केलं होतं. यावेळी केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी आणि खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्र सरकारच्या प्रगतशील वाटचालीचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांना विविध राज्यात सुरू असलेल्या प्रगतीविषयी माहिती दिली जाते. आज लाईन बाजार इथल्या भाजपा बूथच्या वतीने केंद्रीय महिला बालकल्याण विकास मंत्री अन्नपूर्णा देवी तसेच खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून मन की बात कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाचं आयोजन केलं होतं. आणीबाणीच्या काळात ज्या नागरिकांनी संयमाने परिस्थितीचा सामना केला त्यांना योद्धा असं संबोधलं पाहिजे. बोडोलँडमधील संघर्ष संपलाय, तिथे प्रगतीचे पर्व सुरू झालंय. फुटबॉलच्या स्पर्धा लोकप्रिय होत आहेत. सत्तर हजार खेळाडू तिथे फुटबॉलचे सामने खेळत आहेत. निरोगी जीवन आणि विकासाच्या मार्गावर बोडोलँड वाटचाल करत आहे. मेघालयाने सिल्क उत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. जगभरात या सिल्कची अहिंसा सिल्क अशी ओळख झाल्याने सांगून वोकल टू लोकल म्हणजे स्थानिक कलाकारांना बळ द्या, तिथल्या कला संस्कृतीला पाठबळ द्या असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला. तेलंगणा राज्यात महिलांनी कडधान्यांपासून बनवलेली बिस्किटं देशविदेशात प्रचंड लोकप्रिय झाली आहेत. काही राज्यात सॅनिटरी नॅपकिनच्या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात. कर्नाटकातील कलबुर्गीच्या महिलांनी ज्वारीच्या भाकरीचा ब्रँड निर्माण केला. मध्य प्रदेशातील बालाघाट येथे मशरूमची शेती आणि पशुपालन व्यवसाय तेजीत आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. पर्यावरण रक्षणासाठी उल्लेखनीय काम करणाऱ्या पुण्यातील कुटुंबाचा उल्लेख मोदी यांनी केला. गुजरातमधील अहमदाबाद येथे मिशन फॉर मिलेनियम ट्री हा उपक्रम पर्यावरण रक्षणाला बळ देणारा ठरतोय. तर महाराष्ट्रातील पाटोदा इथल्या ग्रामस्थांनी कचरा, सांडपाणी व्यवस्थापन तसेच नैसर्गिक स्रोतांपासून बनवलेल्या विजेचा वापर कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर आणि चार्टर्ड अकाउंटंट हे देशाचं आरोग्य आणि अर्थव्यवस्थापन आरोग्य योग्य प्रकारे करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन केंद्रांच्या कार्याचं कौतुक देखील त्यांनी केलं. दरम्यान आमदार अन्नपूर्णा देवी आणि खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्र सरकारच्या प्रगतशील वाटचालीचा आढावा घेतला. या उपक्रमासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. दरम्यान कसबा बावडा मंडलच्या वतीने नामदार अन्नपूर्णा देवी आणि खासदार धनंजय महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. शहर अध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक आशिष ढवळे, मुडशिंगी सरपंच तानाजी पाटील, माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, चंद्रकांत घाटगे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, धीरज पाटील, मनोज इंगळे, अमर साठे, रवी पवार, रवी पोवार, रहीम सनदी यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.